खाली बस बस. बस खाली.
चल.
पडशील नीट बस.
दे ना रुमाल.
नाही ना.
दे ना.
नाही ना.
नाही का?
मम्मी, दुकानातला रुमाल कुठे गेले?
हं. होते ना तिथंच वरती, वर ठेवले होते. हां.
वरती.
आहेत तिथं बारके चौकनी घेत असेल.
पण आता नको घेऊ लगे, खाली नको जाऊ. जेव्हा खाली जाते तेव्हा करून देते.
मला खाली जायचं.
नमस्कार, आपली मराठी लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे.
वर खाली नको जाऊ.
पडशील काय तसंच पाठीमागं.
हा.
मम्मी, रिंगूने मग इथं कसं लावलंय?
हे चालू आहे बस की. हा, सरकू आपण जरा थोडंसं.
काय तुम्ही खाली अभ्यास पण काय?
खाली पडतो.
हाय अमोल दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये आपल्या. झाला का चहा वगैरे तुमचा अमोल दादा? झाले करून?
अगो अगो.
अगो, माझं आहे पेन.
हा पण.
ते नळ बंद केलता का? हा, चहा मी पित नाही. हो का? बरोबर.
7 वाजता.
माझा झाला चहा वगैरे, सवय नाही. हो का? बरोबर, चांगली सवय आहे.
नाही आहे तुम्हाला अभ्यास करून दिला तर माझा नाही ना.
काय चालली बडबड तुमची? अभ्यास करा ना शांत.
बाय टाटा.
तर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, बघा सर्वांनी जाऊन कॉमेडी व्हिडिओ.
मी जाऊ की उपाशी जाऊ?
थांब गं. आता आला पप्पा बाहेर आहे. लक्ष्मी कॉपीज मधलं पुस्तक आणायला.
फोन
चल.
येऊ द्या, बघते पाय लागली लागल ते.
तर लाईव्हला असतील त्यांनी मेसेज करा.
दार उघडं मी खाली
हो, मी तुम्हाला फोन केला होता. हो का, तुम्हीच का? बरोबर. अकलूजवरूनच ना? कसं बसलाय तू समोर? हम्म? ये कानात बुट लागलं का? असं इकडल्या साईडला बस रे. ये येडा समोर. मांजर आहे, मांजर आमचं. शांत बस ना. नाक अडकलं तुझं. सोम्या. ते का ओरडायला लागलाय ग? जगन्नाथ नमस्ते जी ताई, नमस्ते नमस्ते. चहा वगैरे झाला का तुमचा सर्वांचा? अमोल दादा, पुणे दर्शन व्हिडिओ अपलोड करा. हो हो, नक्कीच. आता पाऊस चालू आहे, त्यामुळे थोडंसं कमी झालं की पाऊस मग करणार आहे, जाणार आहे सगळीकडं. आपलं गणपतीचं दगडूशेठ, शनिवार वाडा ते आधी अपलोड केलेले आहेत, बघा जाऊन.
तुम्ही काय करता दीदी? हो का? काय नाही, बसली तुमच्याशी गप्पा मारते. सिंहगड, पर्वती, हो हो, सगळं दाखवणार आहे. शनिवार वाड्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे बघा. आहे अपलोड केलेला शनिवार वाड्याचा पण. शांत बस बाबा. गप ना सोन्या. हे बघ. कसं होतंय मग तुला? बस म्हणते ना. बघ तू मोबाईल मध्ये दिसतो बघ पुढं. तिथं बघ समोर मोबाईल मध्ये. इकडं बघ. हा, अरे बघ ना तिथं बघ. हाय म्हण, हाय, नमस्कार. नाही देत. कुठं चाललाय तू? नाही देणार तू. हम्म, जा खाली उतर. सरक पुढं, मोबाईल आणतो. मांजर खूप छान आहे, शांत सुद्धा. हो, मोठे तीन आणि छोटे एक आहे, चार मांजर आहेत. तो एकच नाही आहे.
मेसेज करा लाईव्हला असेल तर, नाही बॅक जाणार आहे मी थोड्या वेळातच. परत 8:30 वाजता लाईव्हला येणार आहे, मग या सर्वांनी. पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडं? नक्की सांगा. काय झालं?
त्याला पाऊच आणायचं आहे 5-6, त्यात स्टेपल ते टाकी.
बरं.
पप्पाला हात लावायला सांगायचं नाही तर पप्पा एवढं पाऊच आणते.
मी जाते सोबत आणि.
नाही सांगितलं, मला सांगितलं झालं. स्वस्तातलं म्हणलं इतकं सांगितलं.
तुझा दे की मग.
नाही, मी नाही देणार माझा.
मग गप्प बस नाही तर ना. मग फेरी मारून परत येऊन बसायला मांडीवर. काय बघून आला तू? हा सोम्या, थोडा मोठा दिसतो बघ तू लाईव्ह मध्ये. बघ मोबाईल मध्ये बघ, बारकं पिल्लू आहे का तू? बघ मांडीवर बसायला येईल तुला.
मांडी घाल मोठी.
हा सोम्या, मी तर लाईव्हची वाट पाहत असतो, परंतु कधीतरी लाईव्ह गाठभेट होते.
नीट घाल मांडी.
हो का? थोडंसं शाळा सुरू झाली ना आत्ता मुलांची, त्यामुळे वेळ भेटत नव्हता. आता लाईव्ह असणार आहे आपली कंटिन्यू. तुम्ही सबस्क्राईब केले ना, तिथं घंटी असते ती दाबली का मग तुम्हाला इथं बेल आयकॉन, मग तुम्हाला ते बरोबर येईल. मग कसं काय येत नाही अमोल दादा तुम्हाला? व्हिडिओ तरी पाहताय का नाही तुम्ही? अपलोड केले की दिसतात का तुम्हाला व्हिडिओ? पाऊस आहे का तिकडं अकलूजला?
तुला दिलं, मला पण दिलं.
नक्की पाहत असतो. हो का? बरोबर. नोटिफिकेशन यायला पाहिजे तुम्हाला, कसं काय येत नाही? परत एकदा तुम्ही क्लिक करा म्हणजे येऊन जाईल तुम्हाला लाईव्हचं पण. पाऊस नाही हो इकडं पण, पुण्यात नाही आहे पाऊस एवढा. कधीतरी बारीक येतो रिमझिम आणि लगेच बंद होतो.
कशाचं?
बस.
हे नवीन आहे का मागच्या वर्षीच आहे?
आता दिले आता.
आज दिलं.
हा, 2 दिवस.
तुझी एकटीच आहे का?
हिला बी दिले.
म्हणजे प्रत्येकाच वेगळं दिले का? रिंकूचं नाही दिलं वाटतं, आज ती नव्हती ना. ठीक आहे, चेक करून घेतो. हो हो, घ्या चेक करून. प्रत्येकाचं वेगवेगळं आहे काय?
दिलंय आता.
परत एक करते मग ते. मुकेश दादा हाय. मुकेश दादा नमस्कार. कुणाची ती?
वॉटर कलर द्यायचा असतो, मग द्यायचा असतो. आम्हाला 14 शेडचं आहे आता.
नमस्कार नमस्कार सर्वांना. तर चला आता मी बॅक जाणार आहे. भेटू आपण 8:30 वाजता. व्हिडिओ सर्वांनी बघा, अपलोड केलेले आहेत, न विसरता. कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती, जाऊन पहा सर्वांनी. तुम्ही कुठून आहात? पुण्यातून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? लाईव्ह कुठून पाहताय तुम्ही? मुकेश दादा.
आम्हाला आता 14 शेड्स असतात. आम्हाला आहे, आम्ही लावून पण अख्खा वर्गांनी आले
आम्हाला होतं बाळा.
आहे. टीचर नाव सांगून हे करायला लावत होते. आहे आम्हाला 14 शेड्स.
बघून घेतो मी.
मी मुंबईतून आहे. हो का? बरं बरं, तुमचं स्वागत आहे लाईव्हला आपल्या. तर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जाऊन. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले.
काय?
हाय भाभीजी, हाय.
ठेव कुठं तरी कसं तरी.
आणि कुठून पाहताय ते पण सांगा लाईव्ह.
नवीन असतील लाईव्हला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा जाऊन. वरती चॅनलचं नाव येतं, तिथं क्लिक करा, तुम्ही चॅनलमध्ये पोहोचता. मग सगळ्या चॅनल व्हिडिओला आपल्या लाईक करा, छान छान कमेंट करा.
ओय. ते माझ्या कपड्यातलं
मी पुणे. हो का? बरं.
ते लाईन म्हणतात काय ते? तो ते पेन्सिलच्या ठेवलंय बघ. ठेव.
समू, उठा आता, चला काम करायचे, उठ बस तिथं चल. तुम्ही कुठून? पुण्यातून बोलते मी. नाव काय आहे तुमचं? गुड, फक्त गुड म्हणून आहे तिथं. बरं बरं, ठीक आहे. तर चला, बॅग जाते मी. नंतर लाईव्हला नक्की या 8:30 वाजता. 8:30 ते 8:45च्या दरम्यान नक्की लाईव्ह घेणार आहे. सर्वांनी या न विसरता. ज्यांना लाईव्हला यायला आवडतं त्यांनी या, ज्यांना नाही आवडत त्यांनी नका येऊ. तर चला, सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. भेटू आपण 8:30 वाजता. इथं बघ ना, फक्त हे सहाच ठिकाण दिलेत ना, म्हणजे एवढ्याच एरियात जाते ना ती बस. तुमचं हे आहे, इथं मार्किंग करायचं, बरोबर का? आणि इथं काय ते नाही भरणार का बाकीचं? आहे का नाही का?
फक्त नाव नाव काय काय आपल्या शाळेचं असं आपण
हम्म.
आधी एकत्र होतं ना?
काय?
एकत्र भरायचं.
नाही, भरताना वेगवेगळं भरायचं आणि परत ते एकत्र करून द्यायचं. हां, एकच कार्ड होतं. म्हणजे भरताना तिन्ही फॉर्म एकदम द्यावं लागतं भरून आणि मग परत जमा.
ऑफिसमध्ये. ऑफिस.
तुमची माहिती राहते ना तिथे.
कार्ड परत एकच होते. तर चला सर्वांना बाय, नंतर भेटू आपण.